नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण या व्हिडिओत जी स्त्री सकाळी 8 नंतर आंघोळ करते त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघावा. 8 नंतर आंघोळ केल्यामुळे तिला व तिच्या घरातील लोकांना कोणकोणत्या परिस्थितीला सामोरे जावे लागते या सर्वांची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. जी स्त्री सकाळी 8 नंतर आंघोळ करते अशा घरात दरिद्रता येते, घरात कोणतंही काम सुरळीत होत नाही, सर्व कामं उलटे होतात. तर मंडळी, कृपया ही चूक तुम्ही करू नका. एखाद्या वेळी अडचण असेल तर हरकत नाही, पण रोज 8च्या नंतर आंघोळ करणे हे चुकीचे आहे. आपल्या दैनंदिन जीवनात काही अशा गोष्टी असतात त्या आपल्याला सामान्य वाटतात, त्याकडे आपण रोजचीच गोष्ट आहे म्हणून दुर्लक्ष करतो. पण आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की स्नान करण्याला तप केल्यासमान मानले जाते. तर या गोष्टीमागचं सुद्धा शास्त्र आपण समजून घेणे खूप गरजेचे आहे. जर कुठल्याही गोष्टीच्या जर खोलात जाऊन पाहिलं तर त्यामागचं कारण आपणास समजेल की आपल्या पूर्वजांनी आपल्यावर जे संस्कार केलेले आहेत किंवा ज्या सवयी लावलेल्या आहेत त्या आपल्याकरिता खूप लाभदायक असतात. आंघोळ करणे हे आपल्या रोजच्या सवयीतली एक गोष्ट आहे. आपणास माहीत आहे की आंघोळ करण्याचे खूप फायदे आहेत, पण शास्त्रानुसार आंघोळ करणे एक महत्त्वपूर्ण व उत्तम कार्य मानले जाते. तर मंडळी, पहाटेच्या वेळी ज्यावेळी आकाशात तारे दिसतात त्या स्नानाला ऋषी स्नान म्हटले जाते. हे स्नानसुद्धा खूप शुभ मानले जाते. यावेळी स्नान केल्यामुळे मनुष्यास कशाचीच कमतरता भासत नाही. घरामध्ये सुख समाधान व समृद्धी कायम भरून राहते व या मनुष्याला यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तुम्हाला माहीत आहे का, आंघोळ करण्याचे काही नियम असतात, काही पद्धती असतात. काही लोक दिवसभरात आपल्या सवडीनुसार आंघोळ करतात, पण आपली ही सवय खूप चुकीची आहे. यामुळे फायदे कमी व नुकसान जास्त होऊ लागते. हिंदू धर्मामधील महान शास्त्र म्हणजे गरुड पुराण. तर मंडळी, गरुड पुराणामध्ये आपल्या जीवनातील प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. जीवन, मृत्यू, स्वर्ग, नर्क, धर्म, व्यवहार, संस्कार, आचरण, योग्य व अयोग्य याविषयीची संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर गरुड पुराण अनुसार आंघोळ करण्याच्या नियमाबद्दल व आंघोळ करण्याची उत्तम वेळ कोणती व आंघोळ करण्याचे प्रकार किती आहेत याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.
तर मंडळी, स्नान करण्याचे नियम आपण पाहणार आहोत. पहिला आहे ब्रह्मस्नान, दुसरा देवस्नान, तिसरा आहे ऋषी स्नान, चौथा मानव स्नान, पाचवा आहे दानव स्नान. हे स्नान करण्याचे मुख्य प्रकार आहेत. या स्नानाला वेळेनुसार विभाजन केलेले आहे. गरुड पुराण अनुसार ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या स्नानाला सर्वश्रेष्ठ स्नान मानले जाते. तर मंडळी, ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय? सूर्योदयाच्या 2 तास आधीची वेळ. या काळात वातावरण अद्भुत, चमत्कारिक व ऊर्जेनी भरलेले असते, कारण ही वेळ देवांची असते. अशा प्रकारे देवांचे स्मरण करून ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या स्नानाला ब्रह्मस्नान म्हटले जाते. तर मंडळी, पहाटे 5 ते 6च्या दरम्यान केल्या जाणाऱ्या स्नानाला देवस्नान म्हटले जाते. सर्व पवित्र नद्याचे स्मरण करून केल्या जाणाऱ्या स्नानाला सुद्धा श्रेष्ठ स्नान मानले जाते. यावेळी स्नान करण्याचे महत्त्व खूप जास्त आहे. आपल्या शरीरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, सर्व प्रकारची नकारात्मक शक्ती निघून जाते, मन शुद्ध होते. म्हणून पहाटे 5 ते 6च्या दरम्यान आंघोळ केली पाहिजे. तर मंडळी, 6 ते 7च्या दरम्यान केल्या जाणाऱ्या स्नानाला मानव स्नान म्हटले जाते. सूर्योदयाच्या वेळी किंवा नंतर केल्या जाणाऱ्या स्नानाला मानव स्नान म्हटले जाते. या वेळेच्या स्नानाला सुद्धा चांगलं मानलं जातं. तर मंडळी, जे लोक सूर्योदयाच्या वेळी स्नान करतात ते सुद्धा खूप शुभ मानले जाते. सूर्योदयाच्या वेळी केले जाणारे स्नान हे आपल्यासाठी खूप लाभदायक मानले जाते. हे सुद्धा खूप शुभ मानले गेले आहे. यामुळे शरीरात सकारात्मक ऊर्जा व्याप्त राहते, जे आपणास कोणतंही काम करण्यासाठी उत्साहित करते. त्यामुळे सूर्योदयाच्या वेळी निश्चित स्नान केलं पाहिजे. तर मंडळी, गरुड पुराण अनुसार 8 वाजेच्या नंतर केल्या जाणाऱ्या स्नानाला शुभ मानले जात नाही. या स्नानाला दानव स्नान म्हटले जाते. दानव म्हणजे राक्षस. तर मंडळी, सकाळी 8च्या नंतरची वेळ आंघोळ करण्यासाठी योग्य नाही. या वेळेपर्यंत वातावरणातील दैवी शक्ती संपलेली असते. यामुळे मनुष्यात ऊर्जा व उत्साहाची कमतरता जाणवते. यामुळे मनुष्य सुस्त पडतो व दिवसभर त्यांना आळस येतो व कोणत्याही कामात मन लागत नाही. म्हणून 8च्या आधीच आंघोळ केली पाहिजे. उशिरा आंघोळ केल्यामुळे शरीरात उत्साह राहत नाही, ऊर्जा राहत नाही, दिवसभर आळस शरीरातून जात नाही. हे तर आहेच, पण उशिरा आंघोळ केल्यामुळे दरिद्रता आपली कधीही पाठ सोडत नाही व आपल्याजवळ लक्ष्मी येत नाही, हे लक्षात ठेवा. त्याचबरोबर जी स्त्री 8च्या नंतर आंघोळ करते तिच्या भाग्याच्या जागी दुर्भाग्य येते, घरातून सुखसमृद्धी निघून जाते. काही लोक दुपारी 12च्या नंतर आंघोळ करतात.
या स्नानाला सुद्धा दानव स्नान म्हटले जाते. तर मंडळी, काही लोक रोज स्नानच करत नाहीत. त्यांच्या मनात दिवसभर आळस, राग, क्रोध, द्वेष, नकारात्मकता व कमजोरी असते. यामुळे खूप अडचणी येतात. यामुळे गरुड पुराण अनुसार 8च्या नंतर आंघोळ करू नये. गरुड पुराण अनुसार रोज स्नान न करणारे लोक हे नेहमी दुःखी व दरिद्रीच राहतात. तर मंडळी, 8च्या नंतर आंघोळ करू नये. सकाळी लवकर उठून दिवसाची सुरुवात करावी व देवपूजा करावी. सकाळी लवकर उठून पूजापाठ करण्याने व सूर्याला जल अर्पण केल्यामुळे आपल्या शरीरासोबतच आपले मनसुद्धा शुद्ध होते व पवित्र होते. तर मंडळी, 8च्या नंतर आंघोळ करणारे लोक हे जीवनभर दुःखी व दरिद्री राहतात. यांना कोणत्याच कार्यात यश मिळत नाही. बीमार लोकांना हा नियम लागू नाही. तर मंडळी, आपण या व्हिडिओत आंघोळ करण्याचे नियम पाहिलेले आहेत. जे लोक उशिरा आंघोळ करतात दरिद्रता त्यांची कधीही पाठ सोडत नाही व जे लोक लवकर आंघोळ करतात व पूजापाठ करतात व आपल्या कामाची सुरुवात करतात ते लोक कधीही यशस्वी होतात. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.